नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात KJ news India Marathi. वडिलांनी केला मुलीचा व प्रियकराचा खून, दुहेरी हत्याकांडामुळे उमरी हादरले. प्रेम प्रकरणात मुलीच्या वडिलांनी मुलीचा व प्रियकराचा खून करून प्रेत एका विहिरीत टाकल्याची धक्कादायक घटना बोरजणी येथे सोमवारी सायंकाळी उघडकीस आली आहे. उमरी तालुक्यातील बोरजणी येथे लखन बालाजी भंडारे वय 27 वर्ष व संजीवनी सुरेश कांबळे वय 17 या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. 25 ऑगस्ट रोजी दुपारी गोळेगाव येथे दोघे एकत्र असताना घरच्यांच्या नजरेस पडले. त्यावेळी मुलींच्या नातेवाईकांनी लखनला पकडून ठेवले व मुलीच्या वडिलांना बोलावून घेतले. संतापलेल्या मुलीच्या वडिलांनी रागाच्या भरात दोघांचे हातपाय बांधून कारला बोरजणी शिवारातील एका विहिरीमध्ये फेकून दिले. सदरील घटना ही 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी उघडकीस आली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून मृतामध्ये लखन बालाजी भंडारे वय 27 वर्ष राहणार बोरजुनी व संजीवनी सुधाकर कांबळे वय 17 वर्ष राहणार गोळेगाव यांचा समावेश आहे. संजीवनी ही विवाहित असून प्रियकर हा अविवाहित असल्याचं बोललं जात आहे. आरोपी मारुती लक्ष्मण सुरणे राहणार गोळेगाव यांनी खून करून उमरी पोलीस ठाण्यात जाऊन स्वतः गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत सायंकाळी 7च्या सुमारास युवक युवतीचे प्रेत विहिरीतून बाहेर काढले. या प्रकरणाची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. उमरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक अंकुश माने यांनी पंचनामा केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीसह तिघांना अटक केली असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. या दुहेरी खुनामुळे गोळेगाव, कारकाळा व बोरजोनी परिसरात भीतीचे व तणावाचे वातावरण पसरल्याचे दिसून येत आहे. KJ news India Marathi सहसंपादक आनंद कांबळे. आपण पाहत राहा KJ news India Marathi.
त्याला बोलून घेतली आणि माझा मुलगा गेला. तिथे गेल्याच्या नंतर त्याला पकडलं. पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केला, महेंद्रला. महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं असं पकडलं. लगेच मी आणि पकडलं त्याला, आपली माणसं घेऊन या, काय ते मिटून घेऊन हे करू. मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असं अशी घटना झाली आहे, आपण गोळेगावला जाऊ. मग आम्ही निघाल्या. मग तिथून आम्ही जाण्याच्या अगोदरच त्याला तिथून गायब केलं. माझ्या एका भावानं तिथे एक आमच्या सासरवाडी आहे त्याची, तिथं होता ती मला फोनवर सांगला की असं असं झालं, याला इथून घेऊन गेलेत, मानहान करून घेऊन गेलेत आणि असा पांगण रस्त्याने इकडून शेताशेताने घेऊन चाललेत. आणि आम्ही इकडून चालले म्हणलं आम्ही बी तिकडून मधूनच आल्या, आम्हाला भेटले नाही. मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेल्यावर मग माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं म्हणून तिथं आम्हाला कळलं की असं मारून टाकलं म्हणायचं.
काय झालं?
हां,
कसं काय?
तुम्ही काय पाहिलं तिकडे?
आम्ही काहीच पाहिलं नाही, फक्त चर्चाच ऐकलं तिथं हिरेमध्ये मारून टाकलं म्हणून.
बरं.
नेमकं हे म्हणजे किती वर्ष?
तिचं लग्न झालं होतं. मुलीला गोळेगावला दिलं होतं, एक वर्ष झालं.
अच्छा, एक वर्ष झालं. मग
आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती, काय होती आम्हाला माहीत नाही सर.
अच्छा.
हे आजच कळलं की मुलाला बोलून घेतली म्हणायचं.
अच्छा.
म्हणजे तिथं गेल्याच्या नंतर फोन आल्यावरच कळलं की माझा मुलगा तिथं गेला म्हणायचं.
अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त काय माहित नाही.
काय मागणी काय?
आता मागणी काय आहे तुमची?
आता काय मागणी सर,
तुम्हाला न्याय पाहिजे.
एकतर माझ्या मुलाचं वय 18 झालेले नाही, 16-17 वर्षाचा मुलगा आहे माझा. न्याय भेटाव.
कोण कोण मारलं काय माहीत झालं?
वडिलांना, पोरीच्या वडिलांना आणि तिघा बाप लोकांना मारले.
हां. म्हणजे कोण कोण? वडील?
मारुती सुने,
मारुती सुरणी,
हां.
लक्ष्मण सुने.
लक्ष्मण सुरणी आणि महादेव सुरणी.
बरं, मुलगी काही प्रेग्नेंट वगैरे होती?
नाही नाही, काय नाही.
नाही, काहीच नाही.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.